हाय हॅलो नमस्कार, मी शुभम आणि आपला हॅलो महाराष्ट्राचा महाराष्ट्र दौरा आज येऊन पोहोचला आहे तो म्हणजे bhandara vidhan sabha मतदारसंघात.
सध्याची स्थिती तर खूपच अ, बिकट परिस्थिती आहे, म्हणजे कुठलाही विकास झालेला नाही इथं.
याच bhandara vidhan sabha मतदारसंघामध्ये अ, सर्व अ, सर्व शिक्षित जे श्रीकांत जिचकार होते त्यांचा देखील पराभव याच मतदारसंघातून झाला होता. त्यामुळे हा मतदारसंघ कधी कोणाला कल्टी देईल हे आपल्याला सांगता येत नाही.
मेल असो किंवा फिमेल असो, तो काहीतरी करणारा पाहिजे. करणारा जो असेल त्याच्या बाजूने लोक विचार करतील.
कुठेतरी नवीन चेहरा द्यावा अशी लोकांची काय भावना आहे आणि फाईट दोन्हीमध्ये टक्कर होईल, चांगली जबरदस्त टक्कर राहील.
सध्या देखील इथली लढाई खूप इंटरेस्टिंग झालेली आहे. सध्या इथं अ, तिहेरी लढत आपल्याला बघायला भेटते आहे. त्यामध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटाचे narendra bhondekar यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. अ, congress ने ते एक वेगळी खेळी करत
मे बी ट्रँग्युलर इथं राहील.
की पूजाताई ठवकर हे सरस मारू शकते.
पण असं वा- मला असं वाटतो की नवीन व्यक्तीला चान्स मिळाला पाहिजे.
पण जनतेचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे? मतदारसंघातले प्रश्न पूर्ण झालेले आहेत का? मागच्या पाच वर्षातला विद्यमान आमदारांचा सातबारा नेमका कसा आहे मतदारसंघात?
पण आणला परंतु खर्च कुठं केला?
एका आमदाराचं काम असतो की आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योगाला खिचून आणायचं. आमच्या जिल्ह्यामध्ये नवीन कुठलाच उद्योग या पंचवीस ते तीस वर्षामध्ये आलेला नाही.
bjp सरकारमध्ये तर काही पाहिजे तसे जॉब मिळाले नाही, त्याने रिझर्वेशनच बंद करून टाकला.
जनता यंदा कुठल्या चेहऱ्याला पसंती देत आहे हेच आपण सविस्तर इथल्या जनतेकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. आमदार साहेबांनी मागच्या पाच वर्षांच्या कामगिरीचा विचार केला तर कुठले कुठले काम केलेले आहेत त्यांनी?
कामं तर भरपूर झाले. खाम तलावचा राम मंदिर झाला. हा, कामं भरपूर झाले म्हणजे ब- जो भंडारा मागं होता
कामं होऊन झाले.
हम्म.
तो समोर आला. आता खाणार तर सारे आमदार खाणारच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मग- हा, अच्छा.
कामाला स्पीड नाही, फक्त काम होऊन राहिले.
सगळे आमदार खाणार?
हा?
सगळे
आमदार बनते कायसाठी? खासाठीच बनते ना.
बरं बरं मग ठीक आहे. मग आता समजा तुम्ही म्हणता की फाईटच नाही होणार आहे, मग यंदा अं, त्यांना जर तिकडे फाईट दिलीच तर दोन जे आहेत आत- आत्ता चेहरे, तर त्यांच्यापैकी कोण देईल?
हा. तो एक एकच होऊ शकते.
पहाडे देतील की-
हा, पहाडे फक्त आमदार भोंडेकरांना कमी करू शकते.
हम्म. ओके.
हा, आमदार भोंडेकरांना कमी करू शकते, पण बाहेरचा उमेदवार असल्यामुळे तो भंडाऱ्यात बाहेरचा उमेदवार चालू नाही शकत.
सध्याची स्थिती तर खूपच अ, बिकट परिस्थिती आहे.
कशी बिकट आहे?
म्हणजे कुठलाही विकास झालेला नाही इथं.
हम्म.
आणि कुठलेही जे प्रतिनिधी आहेत कोणत्याही पक्षाचे, सगळं आपलं स्वतःचं राजकारण करत आहेत.
हम्म. बरं, विद्यमान आमदार जे होते इथले भोंडेकर, काय वाटतं मागच्या पाच वर्षांची कारकीर्द बघता कामं केलेली आहेत की नाही केलेली आहेत?
हा, हा. नाही नाही, त्यांचे काही काम नाही केलं ते.
कुठले कुठले कामं केलेत तरी चला एक सांगायचं झालं, पाच वर्षात त्याने कामं केली ती महत्वाची.
नाही, कुठलाही काम तर दिसत नाही त्यांच्या.
हम्म.
केले असतील म्हणा, पण कुठलाही काम वगैरे काही आहे नाही.
बरं.
आ- नोंद घेण्या सारखी एखादा एक त्यांनी काम केलेलं नाही.
सारखं. बरं, पण त्यांचा दावा असा असतो की आम्ही कितीतरी हजारो कोटींची फंड आणलाय मतदारसंघात, बरीचशी कामं केलेली आहेत मतदारसंघात.
ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचली का?
हम्म.
सर्वसामान्यापर्यंत पोहोचली नाही ना अजून.
हम्म, हम्म, हम्म.
ते कागदपत्रे असतील.
मग काय केलं?
का केलं?
पैशाचं काय केलं?
का का- खर्च झाले.
बरं, अजून पैसे भेटले पाहिजेत का तुम्हाला?
नाही, नाही मिळत चालत.
का बरं असं म्हणताय तुम्ही?
असं कोणतं का?
पंधराशे रुपये भेटतात तुम्हाला direct.
हा, पंधराशे तर तीनच हजार भेटले मला, तर भेटलेच नाही बाकीचे, तर मग का करायचं?
बरं. हम्म. पण चांगलं आहे की आपलं घरी बसल्या बसल्या भेटतात पैसे.
हं, बसला नाही नाही भेटले तर चालते, आपली अर्धी रोजी आहे बाहू अंगणवाडीची, तेच करून.
पंधराशे. हम्म. हम्म. बरं बरं, काय मग म्हणता, यंदा विधानसभेचे आहे आता इलेक्शन, कुणाला मतदान करणार?
हं, हं. मी आम्ही करू पंजाला.
पंजाला करणार मतदान?
हं.
का बरं?
का बरं ना, तर आम्ही पंजाला देतो ना कधी बी, आम्ही पंजा देतो congress वाले.
हां, बरं, आताची स्थिती काय आहे भंडाऱ्यामध्ये? निवडणूक तर फिक्स झालेली आहे, चेहरे फिक्स झालेले आहेत, काय वाटतं?
हं. आता भोंडेकर साहेब आता आहेत, त्यांच्यात अं, पूजा या पूजाताईमध्ये फाईट आहे, पण आमच्या मते तरी आता पूजाताई निवडून येणार, म्हणजे प्रथम महिला आमदार बनणार आहेत त्या आपल्या जिल्ह्यातून.
हम्म. हम्म.
कमीत कमी आता पासष्ट वर्षापासून हे ती महिला आमदार नाही आहे, तो एक फायदा होऊ शकतो.
हम्म. पण महिला आमदार होतील असं तुम्ही म्हणताय खरं, पण अं, जो काही होता अं, माझी लाडकी बहीण योजना होती, तर माझ्या लाडकी बहिणीच्या योजनेतले शिंदे गटाचे आमदार आहेत, विद्यमान आमदार, त्यांना होईल असं वाटतं का?
हं. नाही नाही, माझी लाडकी बहिणीचा कुठलाही फायदा सा शिंदे सरकारला होणार नाही, कारण की त्या सरकार जो मुद्दे नव्हते जनतेत जायला, म्हणून ते दीड हजार रुपये आपले सरकारने ते इलेक्शन लागावच्या पूर्वी त्यांच्या अकाउंटवर टाकले आहे.
हम्म. दादांशी बोलू, दादांनी आवर्जून घेतले आपल्याला बोलून. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
सय्यद जिलानी.
अच्छा, अं, दादा मला सांगा की काय भंडाऱ्यातली काय सध्या स्थिती कशी आहे?
स्थिति बरोबर है, सर्व अपने अपनी जगह फिट है.
हम्म. हम्म.
तो आप क्या कहना चाहते हो चुनाव के बारे में?
हा.
तो इस साल congress की उम्मीद है,
हम्म.
कम से कम साठ परसेंट उम्मीद है congress की भंडारे से.
अच्छा, बरं, असं का वाटतंय? कारण आतापर्यंत बघितलं तर दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस congress ला सीट नाहीच भेटलेली, आत्ताच भेटेल असं का वाटतंय तुम्हाला?
हो, नाही, असं का वाटते म्हणजे हे काय आता कमीत कमी नऊ दहा वर्ष झाले ते एक सरकार आहे bjp ची.
हम्म. हम्म.
आता सर्व लोक उभून गेले, आता नवीन सरकार बसवायचे आहे, म्हणून ते हे स्थिती बनली आहे की साठ पर्सेंट उम्मीद आहे congress.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मतदारसंघातला मुस्लिम समाज पण मोठा आहे, काय वाटतं मुस्लिम समाज कुणाच्या पाठीशी राहील यंदा?
मुस्लिम मुस्लिम समाज तो congress पार्टी आहे.
अच्छा, हम्म.
हा, congress आहे, इतर आहे, पण भाजपाले नकार.
बरं,
भाजपा हे आम्ही मुस्लिम समाजी नाही, दुसरी बी समाजाला कोणता कोणाला विचारा तुम्ही, उभून गेले आहे भाजपाने.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हा, जे काही उलटे सीधे कायदे हे आहे, म्हणून तो हे साठ पर्सेंट उमेद आहे की congress येईल.
शिवसेना शिंदे गटाकडनं आपले आमदार साहेब आहेत विद्यमान भोंडेकर ते आहेत, बरोबर.
हम्म, हम्म,
congress कडनं pooja thawkar आहेत आणि अपक्ष पाडे आहेत.
हम्म. pooja thawkar.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की congress ची सीट लागेल यंदा, असं का वाटतं तुम्हाला?
हम्म, हा. हम्म, भोंडेकरनं काही कामच नाही केलं आहेत ना, त्यामुळे.
बरं. हम्म, हम्म, हम्म. काय वाटतं मागच्या पाच वर्षांमध्ये भोंडेकरांनी कुठले कुठले कामं करायला हवी होती?
कोणतेच कामं नाही झाले. रोड वगैरे नाही बनले, आता आता झाले हे सर्व.
हम्म.
ते कुठून डागडुग जी जी झाली आहे, झाला संपला विषय.
बरं, बरेच जण म्हणतात की त्यांनी फंड कोण पाडलाय मतदारसंघामध्ये.
पण आणला, परंतु खर्च कुठं केला?
हम्म, हम्म.
जिल्ह्यासाठी नाही केला ना, असं आहे.
हम्म, हम्म. congress च्या बाजूनं तुम्ही म्हणता निकाल लागेल, पण आतापर्यंतचा इतिहास बघितला नऊला चौदाला एकोणीसला निकाल नाही लागलेला, म्हणजे congress चा पराभव झालाय.
हो.
आत्ता काय होईल, जिंकेल congress?
ला लागू शकते यावेळेस, चर्चा चालू आहे तशी.
बरं बरं, चर्चा चालू आहे congress जिंकेल अशी चर्चा चालू आहे आणि भंडाऱ्यामध्ये इतिहास घडेल जर अ, congress ची सीट जिंकली तर, कारण congress ला मुळात मतदारसंघाची स्थापना झाल्यानंतरच अ, एकही सीट अजून अ, जिंकता आलेली नाही भंडाऱ्याची आणि त्यातही पहिली कॅन्डिडेट महिला असल्यामुळं हा एक मोठा रेकॉर्ड असू शकतो. काय नाव आपलं?
मी बाबा पाठेकर,
अच्छा, अ, मतदारसंघ आपला कुठला आहे?
भंडारा.
भंडारा. काय वाटतंय आता दोन हजार चोवीसला भंडाऱ्यामध्ये नक्की काय होईल? वी- वीस तारखेला मतदान आहे.
दोन हजार आता जसं सुरू झालेला आहे समजा संग्राम
हम्म.
दोन हजार चोवीसचा, आजच काही पूर्ण असं बोलता येत नाही, कन्फर्मली काहीच सांगता येत नाही, पण मे बी ट्रँग्युलर इथं राहील.
बरोबर. बरोबर. बरोबर, म्हणजे तिरंगी आहे सध्या ही फाईट, तर काय वाटतं तिरंगी फाईटमध्ये नक्की कोणाच्या बाजूनं वार आहे सध्या?
राष्ट्रीय पक्षच्या बाजूने जास्त वाऱ्या राहतील.
म्हणजे कुठला पक्ष सध्या?
congress.
बरं, अ, सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत तर हं, तर बरोबर, काय वाटतं मागच्या पाच वर्षांमध्ये विकासाच्या बाबतीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत की नाही केलेली आहेत?
नाना हो, नरेंद्रजी भोंडेकर. हे कामं भर कामं केलेली आहेत, कामं पुष्कळ केली आहेत, नाही असं म्हणता येत नाही त्यांना, पण तरी फाईट ती एक राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आणि आमचा खासदार जो आहे तो congress च्या इथला, त्याच्या देखील निवडणुकीवर काही ना काही प्रमाणामध्ये परिणाम जाणवेल, त्याच्यामुळे congress प्लस फाईटमध्ये राहील ही गोष्ट शंभर टक्के पक्की.
हं, हं, हं. बरोबर. हं. हं. ओके, म्हणजे लोकसभेला congress च्या बाजूने जे मतदान झालं होतं त्याचाच इम्पॅक्ट पडेल.
हां, बिलकुल बिलकुल. कारण कारण दोन हजार एकोणीसमध्ये इथला खासदार bjpचा होता, सुनील भाऊ मेंढे आमचे खासदार होते त्यावेळेस, आणि जवळजवळ दोन लाखाच्या दरम्यान ते निवडून आले होते त्यावेळेस.
हं. बरोबर. हं.
ते क्रॉस करून लिमिट आत्ताचा जो खासदार आहे हल्ली आपला, हा जवळजवळ पस्तीस छत्तीस हजार ओटाने निवडून आलेला, ते क्रॉस करून, म्हणजे कुठंतरी congress इथं प्रगतीपथावर असं म्हणता येईल आपल्याला.
हं. ओके. हं.
congress प्रगतीपथावरती आहे असं तुम्ही म्हणताय, विद्यमान पण आहेत त्यांच्याच बाजूने, तर विद्यमान खासदार आणि nana patole यांनी जर ताकद लावली तर इथे बदल होईल.
बिलकुल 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 हा बिलकुल बिलकुल शंभर टक्के रिझल्ट सोबत राहील त्यांच्या, नानाभाऊंच्या.
ओके, पण याच मतदारसंघामध्ये बंडखोरी सुद्धा झालेली आहे.
हो, बंडखोरीमध्ये सांगितलं ना, ट्रँग्युलरमध्ये येईल ना बंडखोरी, ट्रँग्युलरमध्ये तिसरं राहील.
हम्म, हम्म, हम्म. बरं, मग मतं फुटतील कुणाचे नक्की?
हो, मतं विभाजन होणार पक्का ना, विभाजन पक्का आहे अगदी.
हां.
आता विभाजन नेमका झाल्यानंतर ते कोणाला त्याचा जास्त फायदा पोहोचेल हे मी म्हणू शकत नाही आजच्या तारखेला, कारण वेळ अजून त्या गोष्टीला.
हम्म, हम्म, हम्म.
पण विभाजन नक्की पक्का आहे आणि म्हणून ट्रँगल आहे.
ओके, तुम्ही म्हणालात की अ, विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी कामं केलेली आहेत, मग अ, मतं का नाही त्यांना पडत आहे त्यांना मग?
हो का मॅडम, नकारतं नाही, नाही पडतील नाही असं म्हणणं नाही आपलं.
हम्म.
मी सांगितलं तुम्हाला, इथली परिस्थिती अशी आहे की इथून खासदार बनलेला आहे, हे खासदाराचा जिल्हा आहे, खासदाराचं गाव आहे भंडारा, त्याच्यामुळे नक्कीच कुठंतरी इफेक्ट जाणवेल या गोष्टीचा.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि
congress ने पहिल्यांदाच जर आपण बघितलं, congress च्या इतिहासामध्ये जर बघितलं दोन हजार नऊ पासून आतापर्यंत आहे मतदारसंघ, महिला कॅन्डिडेट दिला आहे, तर फिमेल कॅन्डिडेट इथं चालेल की नाही चालेल?
आणि हे फिमेल कॅन्डिडेटचा काही प्रश्न नाही असा, काही आमच्याकडे मेल फिमेलवाला काही हिशेब नाही आहे, आम्ही त्या गोष्टीला मानत नाहीत.
बरं, हां. हम्म.
मेल असो किंवा फिमेल असो, तो काहीतरी करणारा पाहिजे.
हम्म. बरं. हम्म.
करणारा जो असेल त्याच्या बाजूने लोक विचार करतील.
हम्म, हम्म,
आजच्या तारखेला आपण बघतो आहे देशामध्ये तर आपल्याला महिलाच समोर दिसत आहेत, माणसं नाही तसा प्रकार नाही आहे, पण महिला आघाडीवर आहेत, त्यांना आघाडीवर नेणं आपलं माणसाचं काम आहे.
हम्म. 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 बरोबर, महिलांना संधी दिली पाहिजे असं तुम्ही म्हणताय.
हा बिलकुल द्यायला पाहिजे.
congress ने ती फर्स्ट टाइम संधी दिलेली आहे.
आणि congress हो
pooja thawkar तो चेहरा आहे, त्या चेहऱ्याबद्दल काय सांगाल?
चांगला चेहरा आहे, नवीन चेहरा आहे आणि बऱ्याच वर्षानंतर इथं congress येईल असं वाटतं यावेळेला.
हम्म. हम्म. हम्म.
याच्या आधीचे समीकरण वेगळे असायचे, पण खासदार बनल्यामुळे इथले समीकरण बदलतील.
हम्म. बदलतील असं वाटतं तुम्हाला?
हो हो,
ओके. आणखीन एक क्लेम केला जातो, इथले जे विद्यमान आमदार आहेत ते म्हणतात की आम्ही हजारो कोटींची कामं केलेली आहेत, मतदारसंघामध्ये आणलेली आहेत, मग एवढी विकास कामं करून देखील सुद्धा ते बॅकफुटला पडतात असं तुम्ही म्हणताय?
नाही मी असं नाही माहिती बॅकफुटला पडत आहेत म्हणून, हां ते माझे मित्रच आहेत, पण परिस्थिती अशी आहे इथली की congress आधीपेक्षा इथं प्रबळ झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो.
नाही नाही, मी म्हणतो म्हणजे निकालामध्ये ते नाही आहेत यंदा असं म्हणतोय मी. हां हां हां. हम्म. हम्म.
आणि राहिला युतीचा प्रश्न, दोन्ही युतीमध्ये तीन तीन लोकं आहेत, तर तीन तीन पक्षाचे, आता कोणती युती कोणाशी किती प्रामाणिक राहते याच्यावर बऱ्याच काही गोष्टी डिपेंड आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता तसं पाहिलं तर congress ची युती इथून तो एक युतीचा अपक्ष उमेदवार जो आहे तो congress च्या युतीमधलाच आहे.
पहाडे.
हो, नरेंद्र भाऊ पहाडे.
अच्छा, बरोबर. हम्म.
हम्म, हम्म.
दादा काय सांगतात? दादा तुम्ही काहीतरी होता सांगत, बोला.
बोला.
नाही नाही, अं, भोंडेकर साहेबांनी भरपूर निधी वगैरे आणला आहे, पण मागच्या पंधरा वर्षापासून ते इथं अं, आम
हम्म. दहा
एक
हा एक पाच
एकदा
एक रिजन पडला दोनदा.
अं, म्हणजे एकदा पडले.
नऊची टर्म आणि आताची टर्म.
हां, पण सरासरी राजकारणामध्ये पंधरा वर्षापासून आहे.
हम्म. हां.
आता मला असं माझं एक म्हणणं आहे की लोकांना असं वाटते का कुठेतरी नवीन चेहरा द्यावा अशी लोकांची काय भावना आहे.
हम्म, हम्म,
आणि फाईट दोन्हीमध्ये टक्कर होईल चांगली, जबरदस्त टक्कर राहील.
हम्म.
पण बऱ्याचशी काय आहे की अ, भंडारा जिल्ह्यामध्ये नानाभाऊ पाट पटोले असल्यामुळे त्यांना सिम्पॅथी जास्त आहे आणि त्यांच्या इफेक्टमुळेच हे सीट काही congress ला जाऊ शकते.
हम्म. असं नेमकं काय नानाभाऊंमध्ये असं नेमकं काय आहे की त्यांचा मतदारसंघ सोडून सुद्धा साईडचा जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती भरपूर प्रभाव आहे?
नाही, नानाभाऊचे म्हणजे कसं भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांचं वर्चस्व चालते आणि अ, ते व्यक्तिमत्व असं आहे की प्रत्येक गोरगरिबांच्या मदतीला धावून येते आणि एक ओबीसी समाजाचे एक चांगले नेते असल्यामुळे जवळपास नव्वद टक्के ओबीसी समाज हा त्यांच्या मागे उभा राहतो.
हम्म. हम्म. आताच्या लोकसभेला जे झालं मतदान, तर त्या लोकसभेच्या मतदानाचाच ही होईल आता इकडे इम्पॅक्ट.
हा, बहुतेक तो पॅटर्न जो इम्पॅक्ट जो राहील तो लोकसभेचाच इम्पॅक्ट राहील असा असा आम्हाला वाटते. आता प्रत्येकाचे व्ह्यू वेगवेगळे राहू शकतात. आता तुम्ही कोणाला जरी विचारलं तरी वेगवेगळ्या पक्षाचे लोक वेगवेगळे सांगतील, याचे वेगळे सांगतील, पण नवीन चेहरा लोक शोधत आहेत.
बरोबर. आपल्यासोबत काय दादा आहे, दादा गुडे घेत आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत कृष्णानंद भिवगडे.
अच्छा, ओके. मतदारसंघात फिरतोय आम्ही प्रत्येक, जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत हे बोलतोय.
हो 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 हा बोला.
भंडाऱ्यात आहोत, काय वाटतंय भंडाऱ्याच्या बाबतीत?
भंडाऱ्यामध्ये तसं आधीचे रिपीट होतील असं वाटून राहिलेलं आहे नरेंद्र भोंडेकर, पण असं मला असं वाटतो की नवीन व्यक्तीला चान्स मिळाला पाहिजे.
हम्म.
कारण मुख्यतः बघा, एका आमदाराचं काम काय असतो की नाली किंवा रोड बांधणे हे नाही, हे तर सेंट्रल नाल्या रोड बनवते आणि नाल्या नगर परिषद बनवून टाकते. एका आमदाराचं काम असतो की आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योगाला खिचून आणायचं. आमच्या जिल्ह्यामध्ये नवीन कुठलाच उद्योग या पंचवीस ते तीस वर्षामध्ये आलेला नाही. आमची इच्छा आहे की आमच्या क्षेत्रामध्ये नवीन उद्योग यायला पाहिजे. उद्योग येईल तर आपोआप भरभराट होईल, लोक स्वतःच तिथं म्हणजे प्रोग्रेस करतील. या लोकांना बाकीचा प्रोग्रेस करण्याची काही गरज नाही, आवश्यकता नाही आहे. मला वाटतं ॲटलिस्ट बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, जो आमचा मूलभूत मुद्दा आहे. इथं फक्त दोनच इंडस्ट्रीज आहेत, एक सनफ्लॅग आणि एक अशोक लेलँड. हे तीस ते चाळीस वर्षापासून आलेले कंपन्या आहेत. नवीन इथला इथं कुठंच उद्योग कुठलाच उद्योग आलेला नाही. मधात दहा वर्षाच्या आधी प्रफुल्ल पटेल यांनी भेल हे म्हणजे सरकारी कंपनी जी आहे इलेक्ट्रिक, ते मुंडीपारमध्ये आणतो म्हणून बोललेले. त्यावेळेस त्याच्यासाठी सगळं नियोजन केलेलं, पण ते सर स्वतःच बोलले होते की मी जर इलेक्शन हारलो तर मी ह्या प्र म्हणजे प्रकल्प समोर होऊ देणार नाही. सेम तसंच झालं, ते इलेक्शन हारलेत आणि समोरमध्ये प्रकल्प समोर गेलेला नाही. आमच्या क्षेत्रातले मुलं सर्व बेरोजगार आहेत, जसे जसे सर्व बाहेर जात आहेत, इथं काहीच उद्योग नाही मिळत आहेत. मी स्वतः इथला असून मी बाहेर जातो आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये मी डिस्ट्रिक्टला जॉब करायला जातो.
ओके.
हां, त्याच्यामुळे म्हणजे आमच्या क्षेत्रामध्ये बेरोजगारी खूप पसरलेली आहे. आमच्या क्षेत्रामध्ये नवीन उद्योग पाहिजे, उद्योग मिळाला तर आपोआप एरियाचा प्रोग्रेस होईल.
Petrol pump Jawaharnagar. बोला.
Petrol pump Jawaharnagar.
Jawahar हां.
बरं, काम काय करता तुम्ही?
काम म्हणजे मजुरी. मजुरी हो.
मजुरी करताय. काय मग चाललंय का काम चांगलं सध्या?
हो, काम चांगलं चाललं आहे.
मजुरीतनं बघता का सगळं काम भेटते का?
हो, बा भाज्या तर नाही आपण करावा लागल.
बरं,
हो, मजुरी. बोला.
घरामध्ये कोण कोण आहे?
घरामध्ये दोन मुलं बाळं आहेत आणि बाई.
हम्म. मुलं बाळं काय करतात?
हो, मुलं बाळ शिकत आहेत.
शिकतायत का? बरं, आता काय चाललंय त्यात त्यांचं शिक्षण?
हा, नाही, ते तर बी ए वगैरे झाले.
पाचवी दहावी कितीला आहे?
बी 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 बी
बी ए झाले तो? अरे बापरे, वा. मग काय त्यांना जॉबला आहेत का आता?
त्याच्या आता आता वर चालले ते, वर चालले.
कुठे
वर म्हणजे अजून शिक्षण.
अजून चाललंय शिक्षण त्यांचं?
हम्म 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 अरे हम्म हा हा
भारी भारी. म्हणजे तुम्ही मुलांना शिकवताय, सगळ्यात महत्वाचं आहे ते. आणि हे सगळं तुम्ही मजुरी करून करताय, बरोबर?
हो हो.
काय वाटतं मुलांना मतदारसंघामध्ये जॉब भेटेल का चांगला?
जॉब आता बी पा भंडाऱ्यामध्ये म्हणा का कुठंही म्हणा, bjp सरकारमध्ये तर काही पाहिजे तसे जॉब मिळाले नाही.
भंडाऱ्यामध्ये जॉब त्यांना भेटेल का?
त्याने रिझर्वेशनच बंद करून टाकलं असंही म्हणायला हरकत नाही.
हम्म, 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 हम्म.
आता तुम्ही त्या लेवलमध्ये आहे का नाही?
हम्म, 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 हम्म.
आता ते इकड तिकड पाहायचंच बिचारे आपले कामधाम आहे का नाही सांगा.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
अजून
पुढचा असा प्रश्न आहे, आता आपण बेसिकली भंडारा विधानसभेबाबत बोलतोय, तर काय मागच्या पाच वर्षामध्ये भंडाऱ्याचा विकास झालाय नाही झालाय?
हो पा विकास हे दिसतं ते रोड वगैरे, दुसरं तर काही नाही, रोड वगैरे दिसतात.
रोड तर झालेला आहे, अजून काय पाहिजे तुम- तुम्हाला?
हो, झालाय. अजून पाहिजे म्हणजे मेन कारण म्हणजे ते जे मुलं बाळात नवीन पिढी कोणीही राहो, आमच्या व्यतिरिक्त अजून कोणाचे बरोबर यायला थोडंसं जॉब वगैरे पाहिजे.
बरं.
हम्म.
हम्म.
कोतुर्णा गाव.
ओके, काय वाटतंय भंडाऱ्यामध्ये आता इलेक्शन सुरू झालंय, काय वाटतंय?
आता भंडाऱ्यातला वस्तुस्थिती अशी आहे की सगळेच आपापल्या पद्धतीनं आणि जे वाटोळे जे झाले पक्षांचे, तर याच्यामुळे भंडाऱ्याची जनता आणि क्षेत्रातील जनता जी आहे ते थोडीशी नाराज आहे.
हम्म. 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 बरं.
चालत्या बैलगाडीची खिल्ली काढणे हा जो उपद्व्याप झाला आणि त्याच्यामुळे जे दोन दोन पक्ष फुटले, याच्यामुळे आतून जनतेमध्ये हा उद्रेक आहे.
हम्म. हम्म. पक्ष फुटले. हम्म. ओके, जनतेमध्ये उद्रेक आहे असं तुम्ही म्हणताय. निवडणुकीच्या प्रचाराला झाली आता सुरुवात, एकूण कॅन्डिडेट आहेत तीन, काय वाटतं तिघांबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
हा. आता पाय याच्यामध्ये एक घटक असा आहे की अपक्ष आणि बंडखोरी, बंडखोरीची किडी दोन्ही बाजूला आहे, युतीला पण आघाडीला पण.
हम्म. हम्म. हम्म.
असं नाही आहे की ते समाधानी आहेत म्हणून.
हम्म.
एकंदरीत विषय असा आहे की <clears throat> कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन जो असते मतदारांचा जो आणि कम्युनिटीचा, तर याच्यामध्ये माझं असं मत आहे की पूजाताई ठवकर हे सरस मारू शकते.
हम्म. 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 ओके, पूजाताई मारतील सर.
हां, सरस मारू शकते असं मला वाटतं, माझं मत.
कॅन्डिडेट त्यांना त्या आहेतच सध्या, पण काय वाटतं त्या अ, महिला कॅन्डिडेट आहेत, योग्य चेहरा आहेत का पण त्या मतदारसंघात?
हो, योग्य चेहरा आहे त्यांचा, पण सोशल वर्क आहे त्यांचा पण.
बरं.
गावागावामध्ये ज्या भेटी देणे, सामाजिक कार्यक्रम असले तर प्रत्येक ठिकाणी ते भेटी वगैरे देतात आणि त्यांच्या <clears throat> सामाजिक कार्य आहे.
हम्म. हम्म, हम्म. congress चा विचार केला तर दोन हजार नऊ पासून मतदारसंघ जेव्हा स्थापन झाला तेव्हापासून congress ला इथं यश भेटलेलं नाही आहे. मग आता ते यश भेटेल असं वाटतंय का तुम्हाला?
इन्कम्बन्सी जी होती या ठिकाणी मॅक्झिमम दहा पंधरा वर्षांनी एका प्रफुल्लभाई पटेलनं राज्य केलं आहे, तर congress ला हा तो काय चिन्ह मिळाला नाही जनतेला.
हम्म. हम्म, हम्म.
जे ओरिजिनल जे बेसिक जे कार्यकर्ते होते त्यांना तो काही <clears throat> scope मिळाला नाही, स्कोप मिळालेला नाही.
हम्म. force भेटला. हम्म.
पण आता <clears throat> Padole साहेब म्हणजे खासदार साहेब आले, डॉक्टर साहेब, त्याच्यानंतर नवचैतन्य कार्यकर्त्यांमध्ये जागवलं असं मला वाटतं.
हम्म. nana patole मतदारसंघ म्हटलं जातं, म्हणजे चेहरा आता फक्त ताई आहेत असं म्हणतात, पण सगळा बॅकअप जो आहे तो nana patole आहे असं म्हणतात. nana patole मतदारसंघामध्ये किती चालतंय?
नाही नाही नाना भाऊचा तर पत्ता चालतोच इकडे.
बरं.
हो, नाना भाऊचा, <clears throat> कारण ते ग्राउंड लेवलवर हां आणि धुरावर बसणारे कार्यकर्ते होते आणि शेतकऱ्यांची विशेष मजुरांची तळागाळातील सगळा टोटल जो बॅलन्स आहे नाना भाऊ व्यवस्थित सांभाळतात असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. ओके. नानाभाऊ बॅलन्स सांभाळतात असं तुम्ही म्हणतायत, पण बंडखोरी टाळता आली असते का इथे?
कसं असते, कोणी जुना कार्यकर्ता असतो वीस पंचवीस वर्षापासून, तर त्यांची प्रत्येकाची एक अपेक्षा असते.
हम्म. हम्म.
पण पक्षश्रेष्ठी जेव्हा वरच्या स्थळावर तिकिटा देतो किंवा तिकिटामध्ये असते, सगळ्यांची इच्छा असते, पण बॅलन्स तो हे बघितला जातो की आपली तिकीट निवडून यायला पाहिजे, हा त्यांचा फोकस असतो वरती पक्षश्रेष्ठींचा.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीनं मला असं वाटतं की त्यांनी तिकीट दिली ते योग्यच दिली.
महायुती जिंकेल.
आता लोकांच्या कलावर आहे.
तुमचा कल काय? लोकांचा राहून द्या.
माझ्या काय हां
हा सांगा की.
पंजा जिंकेल माझ्या हिशोबाने.
पंजा येईल. बरोबर. पंजाचे कोण आहेत यंदा कॅन्डिडेट माहिती आहेत का तुम्हाला?
pooja thawkar.
pooja thawkar. भंडाऱ्यामध्ये काय होईल यंदा?
म्हणजे भंडाऱ्यामध्ये उल्लंघन,
उल्लंघन काय होईल?
भंडाऱ्यामध्ये तर तीनही पक्ष चालतील. म्हणजे तो तो कोणता पहाडे,
हम्म, हम्म.
तुमचा भोंडेकर आणि पंजा.
हम्म. बरं.
हां,
आता तुम्ही इतक्या वर्ष आहात तिथल्या भागामध्ये, काय वाटतं तुम्हाला कुठला पक्ष चांगला आहे, कोण काम करते बाबा आपलं?
पक्ष पहा congress च चांगला आहे, ज्यानं हा देशाला वर आणलं, म्हणजे स्वातंत्र्यातून थोडासा त्याला प्रकाशात आणलं, तो congress च पक्ष आहे.
हम्म. हम्म.
आणि congress पक्ष हा देशाच्या थोड्या बाजू घेऊन टिकवून ठेवून काम करते.
हम्म.
हो
पण दोन हजार चौदाच्या आधी म्हणजे असं म्हणतात, आता जे आहे सरकार ते असं म्हणतं की दोन हजार चौदापर्यंत काहीच नाही झालं, म्हणजे देशाचा विकास, देश स्वतंत्रच झाले.
हा, तर काही होण्या होण्याचे कारणं आहेत ना, कारणं आहेत.
हां. हम्म.
पहा, जन्मताना मनुष्य कसं असते, एकदम गरीब असते, कमजोर असते.
हम्म. हम्म. हम्म.
हा देश स्वतंत्र झाल्यानंतर congress च आला, congress नं बाजू सांभाळली, थोडी थोडी परिस्थिती सुधरत गेली.
हम्म.
आता त्या व्यक्तीजवळ अतोनात पैसा झाला म्हणून हे मजा मारून राहिले चौदा नंतर.
हम्म. हम्म.
का पहिले गरीब होता ना, आमचे वडील काय खात होते हे आम्हाला माहीत आहे, पण आम्ही का खातो हे आम्हाला माहीत आहे.
हम्म. हम्म.
आता आमचे मुलं आमच्यापेक्षाही चांगलं खातील का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यानंतर येणारी ज्या पिढी आहे ती चांगली खातील, पण त्या पूर्वजांनी जे सांभाळून ठेवलं म्हणून हे मजा मारून राहिले.
हम्म.
दादांना काय वाटतं? दादा, काय वाटतं तुम्हाला मतदारसंघात काय होईल?
काय
विकास झालाय नाही झालाय?
नाही, हा विकास सुरू आहे, पण आता
हा, कसा चाललाय विकास? बरा चाललाय, ठीकठाक चाललाय?
हळूहळू चालू आहे.
का बरं हळूहळू चाललाय?
हा, आता भूमिपूजन करून ठेवलं त्यांनी, जिकडे तिकडे आमदारांनी भूमिपूजन केला, कामाचे काम थांबलेले आहे सगळे.
हा हा हा, असं का बरं केलं मग?
हा, मग का माहीत
भूमिपूजन कधी केलं? आत्ता केलं की मागं केलं?
मागे आता एक दोन महिने अगोदर.
बरं बरं, म्हणजे पाच आधी आधी का नाही केलं?
हा हा अगोदर नाही केलं त्यांनी.
नाही केलं म्हणजे विधानसभा आहे त्याच्यामुळे केलंय की काय?
नाही, आता ते हा त्याच्याकरता आता हा कामं
बरं
आता लढत आहे आता भंडाऱ्यात, भोंडेकर, पहाडे, अजून ठवकर मॅडम, तिघामध्ये लढत आहे.
बरं, हा बरोबर बरोबर. काय वाटतं तिघांची फाईट झाली तर काय होईल?
ठवकर नाही गेलं,
बरं, का का बरं वाटतं तुम्हाला?
congress ची आहे ती.
बरं, हम्म
अं, अजून आपलं कुणबी समाजाची आहे, अजून मोमेडियन दिलं तसंच, अजून ते पहाडे जेव्हा उभा आहे भोंडेकरचे मत खाईल असं आहे.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे आपण ते आहे
म्हणजे पहाडे आणि भोंडेकर यांच्यामध्ये मतं विभाजन होऊन त्याचा फायदा यांना होईल.
हां, पण यांना फायदा congress
मग काय वाटतं, congress चं काम मतदारसंघामध्ये चांगलं होतं, आता काम ते करतील कसं वाटतं?
नाही करतील ना आता.
pooja thawkar सारखा त्यांनी दिला एक चेहरा दिलाय, नवा महिला चेहरा दिलाय, तर हा महिला चेहरा भंडाऱ्याचा विकास करण्यासाठी सक्षम आहे की नाही आहे?
हां, नवीन हां आहे ना हो, nana patole आहे, nana patole, त्याच्यामुळे हे कळेल का आता.
हम्म. बरं, म्हणजे नानाभाऊ पटोले यांच्या बरोबर ते काम करतील चांगलं.
हा यांच्या बरोबर हो. आता ते खासदार जे आहे पडले आपले अं, पटोले, अं, पडोळे, त्यांच्यामुळे म्हणले हां काम होतील.
हां बरोबर, हां बरोबर, पटोले. ओके, काय वाटतं यांना दहापैकी गुण द्यायचे म्हटले आताचे जे होते होते आमदार, तर आमदार साहेबांना दहापैकी गुण द्यायचे म्हटले मागच्या पाच वर्षांचं काम बघता किती मार्क द्याल तुम्ही?
हां, आता का का पण आता असं लोकांची अपेक्षा आहे की हे येणार नाही असं व्हायचं लोकांनी.
बरं, म्हणजे सत्ता बदल झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं.
आता आम्ही हा हा चेंज पाहिजे आता.